पालिकेच्या अंतर्गत मग बडवे तर झोपडपट्टीचा प्रश्न असेल किंवा माझ्या बापाने काय केलं म्हणताय ना, आंबेडकर नगरमधल्या त्या ठिकाणी जी झोपडपट्टी होती त्या झोपडपट्टीचं सुद्धा आज तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा दादा आपण देखील त्यामध्ये होता, त्याच्यावरती पार्किंगचं आरक्षण त्या भागावरती टाकलं होतं आणि तिथले नागरिक भारत नानांच्याकडे तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नेते मंडळींच्याकडे आल्यानंतर त्या दरम्यान तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं तो ठराव मंजूर करून त्यांचे पार्किंगचे आरक्षण रद्द करून गोरगरिबांना न्याय देण्याची भूमिका आम्ही पार पाडली. तुमच्यासारख्या ट्रस्टींच्या वरती त्या ठिकाणी जागा लाटण्याचं काम त्या ठिकाणी केलं नाही. अवताडे साहेब पण काल आले म्हणून सांगितलं. अवताडे साहेबांची इच्छा नाही पण त्यांना जबरदस्तीने इथं आणलं जातंय, कारण सिद्धेवाडीच्या अलीकडे येऊ नये म्हणून असा लिखित करार झालाय. पण त्यांची इच्छा नसताना पण पालकमंत्र्याच्या आणि मुख्यमंत्र्याच्या दबावामुळे येत आहेत, त्यांना लिहून भाषणं दिली जात आहेत. इथं अवताडे साहेब काल बोलले, पाचशे कोटीचा निधी नगरपालिकेच्या कामं त्या ठिकाणी केले म्हणून सांगतायत. अवताडे साहेब बोलले ना, अवताडे साहेब आप इथल्या नागरिकांनी पाठवून दिलेल्या विधान भवनात काय बोललेत ऐका.
अध्यक्ष महोदय, पंढरपूर शहरामध्ये आतापर्यंत जवळजवळ पाचशे कोटी खर्च या निमित्तानं प्रत्येक गोष्टीमध्ये, त्यामध्ये रस्ते, ड्रेनेज, गटारी, अपुरा पाणी पुरवठा, सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने बरेच कामं त्या ठिकाणी झालेली आहेत, परंतु या समस्या अद्यापपर्यंत सुटलेल्या नाहीत. तर अध्यक्ष महोदय, या हा निधी नेमका गेला कुठे या याची सुद्धा विस्तृत माहिती उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे.
अवताडे साहेब काल काय म्हणले, पाचशे कोटीचा निधी खर्च झाला, बघेल तिथं टाक्या कामं उभा केले आणि इथल्या जनतेनं पाठवलेल्या पवित्र भवनामध्ये तिथं विचारलं की पाचशे कोटीचा निधी गेला कुठं. मग अवताडे साहेब काल तर खोटं बोलले असतील किंवा तिथं तर खोटं बोलले असतील. मग तिथं शपथपूर्वक त्या भवनामध्ये जात असताना तिथं खोटं बोलणार नाही, काल कदाचित खोटं बोलले असतील. आणि मग ह्याच अवताडे साहेबांनी पुढचा जो उमेदवार आहे त्या उमेदवारांच्या पतीचा कारनामा त्यांच्या तोंडून लोक विधान भवनामध्ये मांडलाय, ऐका.
सगळ्यात महत्वाचं, मागील चार महिने पंढरपूर शहर भूखंड घोटाळ्याने गाजले.
आहे. यामध्ये पंढरपूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणातील सिटी सर्वे नंबर चाळीस पंच्याहत्तर ऑब्लिक एक ऑब्लिक अ ऑब्लिक एक यामध्ये एकूण क्षेत्रफळ नऊशे सहासष्ट पॉईंट छप्पन चौरस मीटर यामध्ये तीन हजार पाचशे चौतीस प्लॉट असून याची किमती कोट्यावधीच्या घरात आहे. अध्यक्ष चुकीचा दस्त नोंद करून सदरचा भूखंड लाटल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे आणि यामध्ये नगरपालिकेचे अधिकारी, नोंदणी विभागाचे अधिकारी यांना हाताशी धरून हा अध्यक्ष महोदय हा महत्वाचा घोटाळा आहे, आपल्या निदर्शनास आणणं महत्वाचं आहे.
महत्वाचा घोटाळा आहे, ऐका, महत्वाचा.
अध्यक्ष महोदय, या याची सगळ्यात मोठी हायेस्ट बाब म्हणजे सव्वीस जानेवारी दिवशी हा दस्तावेज झालेला आहे. म्हणजे सव्वीस जानेवारी दिवशी या ठिकाणी भारतात कुठेही या ठिकाणी कार्यालय उघडत उघडत नाही, परंतु सव्वीस जानेवारी दिवशी या हा दस्तावेज त्या ठिकाणी झालेला आहे, हिची नोंद आहे. अध्यक्ष महोदय, ही गंभीर बाब लक्षात घेत नगरपालिकेच्या मालकीचे ओपन स्पेस आणि पूर्वीच्या तसेच नव्याने लेआउट मंजूर करीत बांधकाम परवाने देण्यात आलेले आहे. तर अध्यक्ष महोदय, तर या दोषी अधिकारी व इतर यांना त्वरित अटक करून गुन्हे दाखल करण्याची मागणी त्या निमित्तानं करीत.
हा, कंगू करा. आता हे मी बोललो का साहेब बोललो? आणि मग हा भूखंड कुठला आहे माहित आहे? महावीर नगर. महावीर नगर मध्ये बजाजांचे जे दुकान आहे त्याच्या समोर हा भूखंड आहे. आणि हा भूखंड लाटला कोणी? पुढच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या पतींच्या बगलबच्चांच्या कुटुंबाच्या नावावरती हा भूखंड आहे. आणि तो भूखंड खरेदीचा दिवस सव्वीस जानेवारीला, भारत संबंध भारत देशामध्ये सव्वीस जानेवारीला कुठंच शासकीय ऑफिस सुरू नसतं, पण यांच्या भ्रष्टाचारासाठी ते देखील ऑफिस उघडं ठेवण्यात आलं. बंधू, उघडं ठेवण्यात आलं. आणि मी नाही, अवताडे साहेब त्या ठिकाणी बोलले. काल त्यांचा नाईलाज झाला हो, त्यांची इच्छा नाही तर त्या ठिकाणी यायची, पण वरनं सांगितलं जात आहे गेला पाहिजे, बोलला पाहिजे. आणि मग ही भूमिका बदलण्यासाठी बदलून तुम्हाला माझं आव्हान आहे. अरे एवढंच काय, मंदिर परिसरात गेल्यानंतर आज जे आमच्यावरती आरोप करताय ना दहशतीचा, अरे त्यांच्या हे काय बोलतायत ते पापडकर साहेब कसे बोलतायत माहिती आहे? पहिली एक जाहिरात येत होती बघा, पहिले मैं बहुत गरीब था, तसं ते इतकं इतकं नम्रतेचं, इतकं म्हणजे इतका गरीब माणूस वाटतो. मी एकोणीसशे पंच्याण्णव ला पकालीवरून पाणी वाहत होतो, पाणी वाहत वाहत मी नगरसेवक झालो, मग मी नगराध्यक्ष झालो, चिरमुरे खात नगराध्यक्ष पदाचा कारभार केला. मला सांगा, त्यांच्या बॉडीकडे बघितल्यानंतर चिरमुऱ्याची बॉडी वाटते का? अरे काय सांगावं, कुठलं काय ठिकाणी बोलावं. आणि मग पाच वर्षात हात पाय काढू म्हणणारे आज पाया जोडायला लागते, पाया पडायला लागले. हेच लोकशाहीचा आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा बंधू विजय आहे. आणि मग मंदिर परिसरात त्या ठिकाणी आज येणाऱ्या भाविकांच्या वरती कितीतरी नागरिकांनी तिथल्या मंदिर परिसरातल्या कर्मचाऱ्यांना विचारा, दर्शन बारीत घुसून तिथल्या येणाऱ्या भाविकांच्यावरती दगडानं मारहाण केली आहे, त्यांच्यावरती केसेस आहेत, प्रशासनाकडे जावा. दुसरं एक एफ I आरची कॉपी आणली आहे, एफ I आरची कॉपी पुराव्यानिशी बोलतोय, मोकळं कुणीही समोर येऊन बोलावं. आणि त्यामध्ये एफ I R आहे ती संतपेठ भागातली ऐश्वर्या गायकवाड नावाच्या गर्भवती त्या ठिकाणी विवाहित महिलेची तिच्या पतीनं ही एफ I R दाखल केलेली आहे बंधू. ते आरोपी आजही जेलमध्ये आहेत आणि त्यांच्यावरती दबाव केस माघारी घ्या म्हणून त्या ठिकाणी आणला जातोय. आणि रोहित बापूसो गायकवाड वय चोवीस त्या ठिकाणी यानं ह्या ऐश्वर्याच्या घरी जाऊन बंधून त्या तिच्या वडिलांना कुटुंबाला मारहाण केली माहेरी गेली असताना, आणि ती गर्भवती पोटात बाळ होतं, त्या पोटावर लाथ मारण्याचं पाप त्या ठिकाणी त्या गावगुंडांनी केलं. गावातली ना त्या ठिकाणी नाव वाचतो, पवन आगटराव, ओम कोळी, राजू कावरे आणि इतर चार. एफ I आरची कॉपी आहे. मग कोण गावगुंड जोपासतंय? अरे गर्भवती महिलेच्या पोटावरती लाथ मारायला देखील मागं पुढे न बघणारे अवलादी आज तुमच्या पुढे मत मागायला साधूपणाचा आव आणतायत बंधूंनो. म्हणून उद्या त्या ठिकाणी जागृतपणे मतदान करणं आज काळाची गरज आहे. म्हणून मी तुम्हाला आवाहन आणि विनंती करतो, आज आमच्यावर दहशतीचा किंवा आमच्यावरती आरोप केला जातो की आम्ही दमदाटी करतो. आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी चौतीस उमेदवार येत आहेत, यांची आणि कुटुंबाची सगळी हिस्ट्री तपासा, यांच्यावरती कुठला गुन्हा आहे, कशा पद्धतीचा गुन्हा आहे तुम्ही तपासा. आणि पुढच्या तुमच्या देखील उमेदवारांच्या वरती कुठले गुन्हे आहेत, कशा पद्धतीचे आरोप आहेत तुम्ही तपासा. तपासून बघूनच उद्या त्या ठिकाणी मतदान करा. अरे मी आव्हान आणि विनंती केली होती, तुम्हाला एवढं दहशतीचं काळजी वाटते ना, तर प्रभाग आठ आणि प्रभाग नऊ ची दोनची एकत्रित तुम्ही पदयात्रा काढा, काढू शकताय का त्यांनी सांगू द्या. प्रभाग आठ आणि प्रभाग नऊ. मग जर तुम्ही दहशतीबद्दल बोलत असाल तर गावगुंड कुणी पाळून त्या ठिकाणी लोकांच्या, आणि म्हणून हे का पाहिजे बदलून आज गरीब आहे म्हणून तुम्ही सांगता, पण हे उद्या तुमच्या त्या ठिकाणी जागा बळकवण्यासाठी एक प्यादा तुमच्या पुढे उभा केलाय, हे प्यादा आहे, परंतु त्याच्या पाठीमागे जे मालकशाही म्हणून एवढ्या वर्षात कारभार केलाय ते ह्या भ्रष्टाचाराचे पुरावे दाखवण्यासाठी त्या ठिकाणी त्यांचा चाललेला अट्टाहास आहे. आणि तो हाणून पाडण्यासाठी आपल्याला तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उद्याच्या लढाईमध्ये इथल्या मायबाप जनतेने त्या ठिकाणी सहभागी व्हावं. मी माझ्यावरती आरोप केला, काय म्हणले नागरिकांनी दाखवलं यांना दोन निवडणुका, होय मला मान्य आहे.